नमस्ते, एच जी टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पण बारामती लोकसभा मतदारसंघातील सासवड बाजार सासवड येथून अ, बाजारातून ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. सागर, सध्या अ, बारामती लोकसभा मतदारसंघाचं वारं बिगुल वाजलेले आहे. तरी जसं जसं इलेक्शन जवळ येईल तसं तसं वातावरण हे अ, तापू लागलेलं आहे. अं, पुरंदर विधानसभा हा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. अ, तर सासवडमधील आपण काही ग्रा ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर काही अ, नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. अ, दादा नमस्ते. नमस्कार. अ, आपलं नाव काय सांगाल? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या वातावरण जसं जसं इलेक्शन लागलंय तसं तसं वातावरण तापू लागले, तर काय सांगाल अं, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अं, सुप्रियाताई सुळे, अं, महादेवजी जानकर, सुनेत्रा पवार, विजय शिवतारे हे असे दिग्गज मंडळी रिंगणामध्ये, तर काय सांगाल त्याविषयी? आपलं पहिली प्रतिक्रिया काय?
जो विकासाचा काम राहील तोच राहील.
विकास अं, झालाय का?
कसं आहे, प्रत्येक पक्षाने तिथं थोडी थोडी राजकारण केल्यावर विकास होऊच शकत नाही ना. आता सध्या ना महाराष्ट्राची महाराष्ट्राची परिस्थिती अशी की अं, राष्ट्रपती राज- राजवटच लागली गेली पाहिजे. त्यामुळे त्याशिवाय हे राजकारण थांबणार नाही महाराष्ट्रात.
अं, दादाचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवटच लागली पाहिजे, त्याशिवाय हे राजकारण थांबणार नाही. नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, काय सांगाल, बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन चाललंय, जसं जसं अं, इलेक्शन जवळजवळ येतंय तसं तसं अं, वातावरण तापू लागलंय. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अं, सुप्रियाताई सुळे असतील, सुनेत्राताई पवार असतील आणि आज तर एक नवीनच चेहरा समोर येतोय, महादेवजी जानकर असतील, विजय शिवतारे असतील, प्रियदर्शन चोपडे असतील किंवा महेशजी भागवत असेल, हे असे दिग्गज मंडळी रिंगणामध्ये आहेत. तर काय सांगाल, आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही नाही, याच्याविषयी काय सांगता येत नाही. काय अंदाज बांधणार?
अं, तरी पण तुमचं मत काय?
नाही ना सांगता येत तसं, कारण एवढी जण उभे राहिल्यानंतर असं दोन असल्यानंतर सांगता येतं, एवढी सहा जण झालं कसं काय सांगणार?
काय कुठलं चॅनल आहे?
तरी पण अं, तरी पण आपलं काय थोडंफार तर काय सांगू शकता ना?
नाही सांगता येत तसं, मत सांगता येत नाही.
बरं, अं, विकास झालाय का खरोखर?
तसं काय सांगता येत? आम्ही तर रोडवर बसून आहे आता.
अं, तर मोदीचे पैसे भेटतात का तुम्हाला?
हा, भेटले.
अं, किती भेटतात?
हा, पहिले दहा भेटले होते, नंतर वीस भेटले होते.
मग खरंच काय मग तुमचं काय आता बारामती लोकसभा मतदारसंघाचं बिगुल वाजतंय, तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
आता प्रत्येक काय काय कोण निवडून येते त्याच्यावर राहणार.
नाही, पण उमे मतदान तर तुम्हाला एकच द्यायचे ना.
आपण आता बघू ना काय होतंय ते, का तर जोरात.
बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन चाललंय, तर अ, बारामती लोकसभा मतदारसंघाचं जसं जसं इलेक्शन जवळ येतंय तसं तसं वातावरण तापू लागले, तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल? अ, काय अ, सुप्रियाताई सुळे, अ, सुनेत्राताई पवार, विजय शिवतारे, महादेवजी जानकर, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया? अ, दादांचं असं म्हणणं आहे सुप्रियाताई. धन्यवाद. नमस्कार ताई, नमस्कार. आपलं नाव? हा? नंदा भोंगळे. अ, काय सांगाल, बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय, जसं जसं इलेक्शन जवळ येतंय तसं तसं अ, वातावरण गरम गरम व्हायला लागले. काय सांगाल, अ, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताई सुळे, अ, महादेवजी जानकर, विजय शिवतारे किंवा सुनेत्राताई पवार, तर काय सांगाल काय सांगाल? सुप्रियाताई सुळे. धन्यवाद. काय सध्या काय काय आणलंय शेतात विकायला?
शेतात नाही बाबा,
अ, व्यापारी आहेत का? अ, आहे का म- तुमच्या मालाला बाजारभाव भेटतोय का? अ, काय सरकारने काय केलं पाहिजे बाजारभाव भेटण्यासाठी?
आता सरकारने आता शेतकऱ्याचाच विचार करायला पाहिजे. कांद्याला बाजार नाही, टमाट्याला बाजार नाही, दुष्काळ पडला, पाणी नाही प्यायला.
तर काय सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय, तर अ, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताई सुळे असतील, अ, सुनेत्राताई पवार असतील, विजय शिवतारे असतील आणि आता आज तिसरंच एक नाव, चौथंच नाव एक समोर येतोय, महादेवजी जानकर असतील, काय सांगाल आपली पहिली प्रतिक्रिया काय सांगाल?
पहिले शिवतारे इथं आले होते पुरंदरमध्ये, सुप्रियाताई पण आले होते आमदार. आम्हाला काही.
सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय. S G T V network. Baramati Lok Sabha मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय, तर जसं जसं इलेक्शन जवळ येते तसं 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 वातावरण तापू लागले. तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दिग्गज ने नेते मंडळी रिंगणामध्ये आहेत. सुप्रियाताई असतील, सुनेत्राताई पवार असतील, अं, विजय शिवतारे असतील, अं, आज तर नवीनच एक नाव समोर येतंय महादेवजी जानकर. आपली पहिली प्रतिक्रिया? विजय बापू शिवतारे. धन्यवाद. अ, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतं.
बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागते, तर बारामती लोकसभा मतदारसंघामधून दिग्गज मंडळी रिंगणामध्ये सुप्रियाताई असतील, महादेवजी जानकर असतील, सुनेत्राताई असतील आणि विजय शिवतारे असतील, आपली पहिली प्रतिक्रिया?
आमच्या तालुक्याचे आमदार विजयबापू शिवतारे, त्यामुळं तालुक्याचा विचार आम्हाला करावा लागेल. विजयबापू शिवतारे शंभर टक्के विजयी होतील.
धन्यवाद. दादांचं असं म्हणणं आहे की विजय बापू शिवतारे शंभर टक्के लागते. धन्यवाद. नमस्कार. नमस्ते. बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतं, तर बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रियाताई असतील, सुनेत्राताई पवार असतील, महादेवजी जानकर असतील, विजय बापू शिवतारे असतील, आपली पहिली प्रतिक्रिया काय काय सांगाल?
आता आमचे राष्ट्रवादी सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई.
सुप्रिया सुळे निवडून येणार नक्की, शंभर टक्के.
धन्यवाद धन्यवाद. दादांचं असं म्हणणं आहे सुप्रियाताई. धन्यवाद. नमस्कार. थोडं अलीकडे या, थोडं अलीकडे या, आवाज येत नाही आवाज, थोडं अलीकडे या. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात इलेक्शन लागते, आपली पहिली प्रतिक्रिया सुप्रियाताई, सुनेत्राताई पवार, विजय बापू शिवतारे का महादेवजी जानकर, काय सांगाल?
शिवतारे.
शिवतारे बापू. धन्यवाद. ताई नमस्कार. बोला ताई नमस्कार. नमस्कार. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय, काय सांगाल? सुप्रियाताई, सुनेत्राताई सुनेत्राताई पवार, शिवतारे बापू. धन्यवाद धन्यवाद. ताईचं असं म्हणणं आहे विजय बापू शिवतारे. मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय, तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दिग्गज मंडळी उभे आहेत, तर काय तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल? सुप्रियाताई सुळे, आजी सुनेत्राताई पवार, विजय बापू शिवतारे का महादेवजी जानकर, काय सांगाल? शिवतारे बापू. धन्यवाद. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय, तर आपली पहिली प्रतिक्रिया काय? विजय बापू शिवतारे. ताईचं असं म्हणणं आहे विजय बापू शिवतारे. धन्यवाद. आहे का बाजार भाव कांद्याला, टमाट्याला?
हो, कांद्याला बाजार भाव नाही, बटाट्याला नाही सध्या.
हा,
कांद्याला नाही, बटाट्याला नाही बाजार भाव, तरकारीला बाजार भाव आहे आता सध्या.
तरकारीला बाजार भाव आहे.
हो.
तर काय सांगाल, सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागतंय, तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
हा,
सध्या सुप्रियाताई, सुनेत्राताई पवार, विजय बापू शिवतारे का महादेव जानकर, काय सांगाल?
ते आपण काय सांगू शकत नाही, पब्लिकच्या वर असतं, आपल्यावर काय नसतं ते.
दादांचं असं म्हणणं आहे आपण काही सांगू शकत नाही. असू द्या, धन्यवाद.